सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव संगमनेर रस्त्यावर पोहेगाव शहापूर शिवारात मोटारसायकल व टेम्पोचा अपघात झाला असून या अपघातात एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना शनिवारी सायंकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली. येवला तालुक्यातील अनकुटे येथील लक्ष्मण मोतीराम तळेकर व अशोक भिकाजी तळेकर हे अकोले तालुक्यातील म्हाळादेवी येथे यात्रेसाठी बजाज कंपनीची सिटी 100 मोटारसायकल चालत नेवासा बसस्थानकासमोरील हॉटेलात विक्रीसाठी ठेवलेला बेकायदेशीर दारूसाठा परिवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक यांनी छापा टाकून पकडला असता संबंधित इसमाने सरकारी कामात अडथळा आणून आत्महत्या करण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. या दाखल फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यातील जलजीवन योजनेत मोठ्या प्रमाणात झालेल्या अनियमितता आणि निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारने नियुक्त केलेल्या समितीने सलग 3 दिवस तालुक्यात ठाण मांडून विविध गावातील योजना स्थळांना भेट देत सखोल तपासणी केली आहे. केंद्र व राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या जलजीवन योजनेच्या कामात गैरव्यवहार झाल्याबाबत खासदार निलेश लंके यांनीही अधिवेशनादरम्यान सरकारचे लक्ष वेधले. त्यानुसार सरकारने चौकशी समिती नेमून प्रत्यक्ष कामाला भेट देऊन चौकशी सुरू केली आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील चंदनापुरी घाटाच्या पायथ्याशी दोन वाहनांचा समोरासमोर अपघात झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 9:15 ते 9:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाल्याने वाहन चालकांसह प्रवासी, स्थानिक नागरिक अक्षरशः वैतागून गेले होते. गेल्या काही महिन्यापासून पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचं काम सुरू आहे. चंदनापुरी घाटात देखील काम सुरू असल्याने एकाच लेनवर वाहने ये जा करत आहेत. त्यातच जुना चंदनापुरी घाट ही सुरू करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीस लज्जा उत्पन्न होईल असे काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला शहरातील एका हॉटेलमध्ये घेऊन जाऊन तिचा विनयभंग करण्यात आला. एका तरुणाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात पोस्को तसेच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सदर मुलीच्या आईने शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की दिनांक 11 एप्रिल रोजी सायंकाळी मी कामाला असताना मला एकाने तुमच्या मुलीला एका मुलाने वॉर्ड नंबर 7 मधील हॉटेल विजय येथे घेऊन बसलेला असल्याचं सांगितलं. त्यामुळे मी तेथे जाऊन बघितले असता माझी मुलगी अमीर अजीज शेख याच्यासोबत बसलेली दिसली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात प्रत्येक जिल्ह्यात कृत्रिम रेतन सेवा देणाऱ्या खाजगी पशुवैद्यकीय अधिकारी, पदविकाधारक अथवा संस्था यांना आता पशुसंवर्धन विभागाकडे नोंदणी सक्तीची करण्यात आली आहे. ही नोंदणी एप्रिल 2025 पासून येत्या 6 महिन्यात करणे बंधनकारक करण्यात आले असून अन्यथा संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा पशुसंवर्धन विभागाच्या वतीने देण्यात आला आहे. दरम्यान नगर जिल्हा 2018 मध्ये 1285 खाजगी पशुवैद्यकीय अधिकारी पदवीधारक यांनी कृत्रिम रेतन सेवा याबाबत नोंदणी केली होती. त्यानंतर याबाबत राज्य पातळीवरून धोरण निश्चित करण्यात आले नव्हते. घरासमोरील रस्त्यावर ट्रॅक्टर लावण्याच्या वादातून वाघोली येथील पती पत्नीला जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. या मारहाणी दरम्यान गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संपत रंगनाथ वांडेकर व आशाबाई संपत वांडेकर असे जखमी दाम्पत्याचं नाव आहे. शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास हा प्रकार घडला. विशेष म्हणजे याबाबत शेवगाव पोलिसांनी मारहाणीत जखमी झालेल्या दाम्पत्याचा विरोधात गुन्हा दाखल केल्याने परिसरात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील विडी कामगार वसाहतीजवळील अष्टविनायक नगरमध्ये अज्ञात 3 चोरट्यांनी महिलेस ढकलून देत सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 1,79,000 रुपयांचा मुद्देमाल लांबविल्याची घटना शुक्रवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी मोनिका थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात 3 चोरट्यांवर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अभंग करत आहेत. पाचेगाव येथून जेजुरीच्या दर्शनाला जात असताना अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील वडाळा नजीक टेम्पो आणि कार यांचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात 2 भाविक ठार तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 12च्या सुमारास घडली. या अपघातात चालकासह 1 जण बचावलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.